नमस्कार. मधे मधे बोलणे, काही कारण नसताना, काही घेणेदेणे नसताना मध्ये लुडबुड करणे, पचपच बोलणे म्हणजेच अडाणीपण होय, निव्वळ अडाणीपण होय, निव्वळ मूर्खपणा होय, निव्वळ अज्ञानपण होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. काही घेणं देणं नसताना, काही कारण नसताना मध्ये लुडबुड करणे, कोणाच्या मध्ये मध्ये बोलणे, पचपच करणे म्हणजे निव्वळ अडाणीपण होय, अज्ञानपण होय, निव्वळ मूर्खपणा होय. जेव्हा बोलायचं आहे तेव्हाच बोलावं, जेव्हा गरज पडली तेव्हाच बोलावं, जेव्हा बोलायची संधी मिळाली तेव्हाच बोलावं. जेव्हा बोलायचं गरजेचं आहे, जेव्हा बोलायचं आवश्यक आहे तेव्हाच बोलावं. हे शहाणपण आहे, हे समजदारपण आहे, हेच हुशारपण आहे. परंतु दुसऱ्याच्या मध्ये जाऊन, दुसऱ्याच्या मध्ये नाक खुपसून बोलणे म्हणजे पचपच बोलणे होय, मध्ये मध्ये बोलणे होय, मध्ये मध्ये लुडबुड करणे होय. असं करू नये. दोघांचं बोलणं चालू असताना त्या तिसऱ्याने मध्ये लुडबुड करणे या पचपच करणे या मध्ये मध्ये बोलणे हे चुकीचं आहे, मूर्खपणाचं आहे, अज्ञानीपणाचं आहे, अडाणीपणाचं आहे. समजा दोन व्यक्ती बोलत आहेत, महत्त्वाच्या गोष्टीवर डिस्कस करत आहेत, तर यामध्ये तिसऱ्याने जाऊन नाक खुपसणे या मध्ये मध्ये बोलणे, पचपच करणे, लुडबुड करणे हे योग्य नाही. त्या तिसऱ्याचा काय संबंध? या दोन व्यक्तीचा बोलणं, या दोन व्यक्तीचा संवाद चालू आहे, या दोन व्यक्तीचं बोलणं चालू आहे, या दोन व्यक्तीची चर्चा चालू आहे, त्या तिसऱ्याने जाऊन इथे मध्ये लुडबुड करणे, पचपच बोलणे, मध्ये मध्ये बोलणे काय गरजेचं आहे?
काय घेणे देणे आहे या तिसऱ्या व्यक्तीला? काही कारणच नाही, विनाकारण, काही कारण नसताना, काही घेणे देणे नसताना, काही संबंध नसताना त्या दोन व्यक्तीमध्ये जाऊन नाक खुपसणे म्हणजे हा केवळ मूर्खपणा होय, नालायकपणा होय, अडाणीपण होय, अज्ञानपण होय. म्हणून दोन व्यक्तीमध्ये तिसऱ्याने लुडबुड करू नये. हा, जेव्हा गरज पडली, जेव्हा बोलायची वेळ आली, जेव्हा बोलायची संधी मिळाली, जेव्हा बोलायची गरज पडली तेव्हाच बोलावं. विनाकारण, काही घेणं देणं नसताना, काही कारण नसताना, काही ओळख नसताना, काही कवडीचा संबंध नसताना मध्ये लुडबुड करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, पचपच करू नये. मध्ये मध्ये बोलणे, पचपच बोलणे, लुडबुड करणे, नाक खुपसणे यामुळे या दोन व्यक्तीचा संबंध तुटतो, या दोन व्यक्तीची चर्चा तुटते, त्यांचं महत्त्वाचं बोलणं मध्येच थांबतं, त्यांना डिस्टर्ब होतो, त्यांना त्रास होतो. आणि त्यांचं जर बोलणं महत्त्वाचं असेल तर त्यांचं फार मोठं नुकसान होतं. अचा अचानकपणे अडथळा आल्यामुळं ते दोघंही डिस्टर्ब होतात आणि काय बोलायचं आहे ते विसरून जातात, कारण महत्त्वाचं बोलणं असतं. आणि तिसऱ्याने नाक खुपसल्यामुळे त्यांना काय बोलायचं आहे, कशावर चर्चा चालू आहे ते अचानकपणे विसरून जातात. सगळा बट्ट्याबोळ होतो, सगळा गोंधळ होतो आणि दोघांचंही नुकसान होतं. म्हणून दोघांचं बोलणं चालू असताना या एखादी चर्चा चालू असताना एका व्यक्तीमध्ये, दोन व्यक्तीमध्ये, तीन व्यक्तीमध्ये चर्चा चालू असताना या दुसऱ्याने तिथे जाऊन नाक खुपसणे हे बरोबर नाही, मध्ये मध्ये बोलणे बरोबर नाही, लुडबुड करणे बरोबर नाही, पचपच बोलणे बरोबर नाही. म्हणून शहाणपण ठेवा, शिस्त ठेवा, नियोजन ठेवा, ज्ञानबुद्धीचा वापर करा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, समजदारपण ठेवा, योग्यता ठेवा.
लुडबुड करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, पचपच करू नये. हां, त्या दोन व्यक्तीचं तुम्हाला जर बोलायचं आहे, त्या व्यक्ती जरी तुमच्या ओळखीच्या नाहीत तरी तुम्हाला उत्सुकता आहे बोलायची, काही कारण सांगायची, काही प्रश्न विचारायची. जर तुम्हाला गरज आहे की काही प्रश्न विचारायची, आवश्यकता असल्यास, गरज असल्यास, महत्त्वाचं बोलायचं असल्यास तरच बोलायचं असतं. केव्हा बोलायचं असतं? जेव्हा त्या व्यक्तीचं बोलणं होईल, त्या व्यक्तीचं बोलणं संपल, त्यांची चर्चा संपून जाईल, त्यांचं बोलणं स्टॉप होईल, तेव्हा या तिसऱ्याने जर गरज पडली तरच, आवश्यकता असली तरच, महत्त्वाचं असलं तरच बोलावं. काही प्रश्न विचारायचे असेल विचारावे, परंतु केव्हा? जेव्हा त्या दोन व्यक्तीचं बोलणं झाल्यावर. तेही तिसऱ्या व्यक्तीनं महत्त्वाचं बोलायला पाहिजे, गरज आहे, आवश्यकता आहे तरच बोलायला पाहिजे. विनाकारण काही घेणं नसताना मूर्खपणाने बडबड करू नये, मध्ये लुडबुड करू नये, पचपच करू नये, कारण यामुळे दो दोन्ही व्यक्तीचं नुकसान होत असतं, दोन्ही व्यक्तीचा संबंध तुटत असतो आणि काय काय वेळा दोन्ही व्यक्तीचं भांडणसुद्धा होतं, झगडासुद्धा होतो आणि मित्रताचं रूपांतर शत्रुतामध्ये होतो. म्हणून लावलावी करू नये, चुगलीपणा करू नये. लावालावी कधीच करू नये, चुगलीपणा कधीच करू नये. चुगलीपणाने या लावलावी केल्याने फार मोठं नुकसान होतं, मित्रताचं रूपांतर शत्रूमध्ये होतं, शत्रुतामध्ये होतं. तसेच संसारामध्ये लावलावी केल्याने, चुगली केल्याने, या कोणाच्या मध्ये पचपच बोलल्याने, मध्ये मध्ये बोलल्याने, लुडबुड केल्याने संसार तुटतो, संसार उद्ध्वस्त होतो, नाश होतो, जीवन बर्बाद होतो. म्हणून चुगली लावू नये, लावलावी करू नये, खोटे नाटे काही सांगू नये, विश्वासघात करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, लुडबुड करू नये, पचपच बोलू नये. हां, जेव्हा गरज पडली, तेही आवश्यकता असेल तर, गरज असेल तर, महत्त्वाचं असेल तर, काही त्याला कारण असेल तर तिसऱ्या व्यक्तीने बोलावं. केव्हा? जेव्हा त्या दोघांचं बोलणं झाल्यावर वेळ पाहून वेळ पाहून पद्धतशीरपणे बोलावं, परंतु मध्ये लुडबुड करू नये, मध्ये डिस्टर्ब करू नये, पचपच बोलू नये. आपला काही संबंध नसताना, आपलं काही कारण नसताना, आपलं काही घेणं देणं नसताना मध्ये लुडबुड करणे, पचपच बोलणे, मध्ये मध्ये बोलणे म्हणजे निव्वळ मूर्खपणा होय, निव्वळ अज्ञानीपणा होय, निव्वळ अडाणीपण. म्हणून असं करू नका, कोणाच्या मध्ये मध्ये बोलू नका, लुडबुड करू नका, कोणा डिस्टर्ब करू नका. कोणत्याही बाबतीत असो, कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत असो, कोणत्याही प्रकरण असो, कोणतीही घटना असो, वैयक्तिक असो या कोणतीही असो, बाब असो, तिसऱ्या व्यक्तीने मध्ये पचपच बोलू नये, पचपच करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, लुडबुड करू नये. दोन व्यक्तीचा संबंध असल्या असल्यावर दोन व्यक्ती बोलत असताना दोन व्यक्तीचा संबंध आहे, चालू आहे, संभाषण चालू आहे, कशाबद्दलही चालू असेल तो चालू आहे, तर तिसऱ्या व्यक्तीने त्यात जाऊन नाक खुपसणे म्हणजे निव्वळ मूर्खपणा होय आणि निव्वळ नालायकपणा होय. दोन व्यक्तीच्या दोन व्यक्तीच्या मध्ये बोलणं चालू असताना तिसऱ्या व्यक्तीने एका व्यक्तीची प्रशंसा करणे आणि दुसऱ्या व्यक्तीला दोष देणे यामुळे सुद्धा संबंध तुटत असतो, झगडा होत असतो, मारामारी होत असते, त्याचा कायमचा संबंध तुटतो आणि त्याचं नुकसान होतं, फार मोठं नुकसान होतं. म्हणून तिसऱ्या व्यक्तीने एका व्यक्तीची प्रशंसा आणि एका व्यक्तीला नावबोट ठेवणे असं करू नये, लुडबुड करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, पचपच करू नये, लावालावी करू नये, चुगली करू नये, खोटे नाटे काही सांगू नये. यामुळे फार मोठं नुकसान होत असतं, फार मोठी घटना घडत असते, फार मोठा प्रसंग घडत असतो आणि यामुळे जीवन बर्बाद होतं, कंगाल होतं. त्या दोन्ही व्यक्तीचं होतं आणि या तिसऱ्या व्यक्तीचंही फार मोठं नुकसान होतं. म्हणून आपलं जीवन सुंदर करायचं असेल, आपलं जीवन चांगलं करायचं असेल, आपलं जीवन रंगमय करायचं असेल, आपलं जीवन सजवायचं असेल, आपलं जीवन फार सुंदर बनवायचं असेल, तर तिसऱ्या व्यक्तीने दोन व्यक्तीच्या मध्ये नाक खुपसू नये आणि कोणीही कोणाच्या मध्ये बोलू नये, कोणीही कोणाच्या मध्ये फसफस करू नये, लुडबुड करू नये, मध्ये मध्ये बोलू नये, चुगली लावू नये, लावलावी करू नये. शांत राहो, गप्प राहो. आणि आवश्यकता असेल, गरज पडली असेल, ओळखीचे असो की नसो, परंतु जर तुम्हाला जर खूपच गरज आहे, आवश्यकता आहे, तर एकांतमध्ये एखाद्या व्यक्तीला जाऊन त्याला बोलणं पद्धतशीर बोलणं. परंतु मध्ये बोलणे, पचपच करणे, लुडबुड करणे हे योग्य नाही, चांगली नाही. कोणाचा अपमान करणे, कोणाचा अवमान करणे, कोणाचा अनादर करणे, कोणाची टिंगल करणे, कोणाची मजाक उडवणे, कोणाची हसी मजाक उडवणे, कोणाच्या परिस्थितीवर बिकट परिस्थितीवर हसणे, हे केवळ निव्वळ मूर्खपणा आहे, नालायकपणा आहे, अडाणीपणा आहे, अज्ञानीपणा आहे.
काही कारण नसताना दुसऱ्याला दोष देणे, दुसऱ्याची टिंगल करणे, टिंगल टवाळी करणे, दुसऱ्याच्या भोळेपणाचा, शांततेपणाचा, चांगल्यापणाचा, सुंदर मनाचा, सुंदर छान वागणुकीचा, चांगल्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन त्याची टिंगल उडवणे, त्याची मजाक उडवणे, त्याचा अपमान करणे, त्याचा अवमान करणे, त्याचा अनादर करणे, त्या परिस्थितीवर हसणे हा निव्वळ मूर्खपणा होय, नालायकपणा होय, अज्ञानीपणा होय, अडाणीपणा. म्हणून कोणाच्यामध्ये पचपच बोलू नका, कोणाच्यामध्ये बोलू नका, मध्ये मध्ये बोलू नका, लुडबुड करू नका, कोणाच्यामध्ये नाक खुपसू नका, कोणाची टिंगल उडू नका, कोणाची हसी मजा करू नका, कोणाच्या बिकट कठीण परिस्थितीवर हसू नका, कोणाला खोटे नाटे बोलू नका, कोणाचा विश्वासघात करू नका, चुगली लावू नका, लावलावी करू नका. शिस्त ठेवा, चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वर्तन करा, चांगला व्यवहार करा, तरच यश मिळेल, जीवन सुंदर होईल, अन्यथा होणार नाही. मध्ये मध्ये बोलणाऱ्याचं, मध्ये मध्ये नाक खुपसणाऱ्याचं, पचपच बोलणाऱ्याचं, खोटं नाटक बोलणाऱ्याचं, विश्वासघात करणाऱ्याचं, चुगली लावणाऱ्याचं, लावलावी करणाऱ्याचं, या दुसऱ्याचा अपमान करणाऱ्याचं, दुसऱ्याचा अवमान करणाऱ्याचं, दुसऱ्याचा अनादर करणाऱ्याचं कधीच चांगलं होत नाही. त्याचं जीवन कधीच सुखी होत नाही, तो कधीच आनंदी राहू शकत नाही. तो दुखीला दुखीच राहतो, नाराजला नाराज राहतो आणि त्याला कधीच यश मिळत नाही. म्हणून हे लक्षात ठेवा. पण कोणाच्या मध्ये बोलू नका, पचपच करू नका, लुडबुड करू नका, कोणाच्या मध्ये नाक खुपसू नका, कोणा चुगली लावू नका, कोणाची लावालावी करू नका, विश्वासघात करू नका, खोटे नाटे काही सांगू नका, कोणाचा अवमान करू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाचा अनादर करू नका, कोणाची टिंगल टवाळी करू नका, कोणाची हसी मजाक उडू नका, कोणासोबत मजाक करू नका. हे समजून घ्या, जाणून घ्या, ओळखून घ्या, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मस्त होईल, दणदणीत होईल, टणटणीत होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.